परिचारकांच्या पांडुरंग परिवाराविरोधात लढण्यासाठी विठ्ठल परिवार एकसंध, अफवांना पूर्णविराम, दिलीप धोत्रे यांनी केले नागरिकांना आवाहन. पंढरपूर नगरपालिकेच्या रणांगणात एकजुटीनं आमदार अभिजीत पाटील, भगीरथ भालके, कल्याणराव काळे, अनिल सावंत, दिलीप धोत्रे, महेश साठे, युवराज पाटील निवडणूक लढवणार. पंढरपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले असून राजकीय हालचालींना वेग आला आहे. सत्ताधारी परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराविरोधात विठ्ठल परिवार एकवटलाय. मागील दोन दिवसांपासून स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या बंगल्यावर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीचा कार्यक्रम पार पडला. या मुलाखतीदरम्यान आमदार अभिजीत पाटील उपस्थित नसल्यानं शहरात विरोधकांकडून उलटसुलट अफवा पसरवल्या जात आहेत. अनेकांनी अभिजीत पाटील विठ्ठल परिवारातून बाहेर असा प्रश्न उपस्थित केलाय. याबाबत मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधत या अफवांना पूर्णविराम दिला आहे. याप्रसंगी बोलताना धोत्रे म्हणाले की विठ्ठल परिवारात कोणतेही मतभेद नाहीत. आमदार अभिजीत पाटील, युवक नेते भगीरथ भालके, अनिल सावंत, गणेश पाटील, कल्याण काळे, युवराज पाटील, वसंत नाना देशमुख, महेश साठे हे सर्व नेते एकत्रित येऊन पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहेत. पंढरपूर शहरातील नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन धोत्रे यांनी केलंय. या आवाहनानंतर पंढरपूरच्या राजकारणात निर्माण झालेली खळबळ थांबली असून आमदार अभिजीत पाटील यांच्यासह अनेक नेते मंडळींचा विठ्ठल परिवार पुन्हा एकजुटीनं भाजपा विरोधात मैदानात उतरणार असल्याचं स्पष्ट झालंय. नगरपालिकेच्या निवडणुकीत विठ्ठल परिवाराची ही एकजूट नेमका कोणता राजकीय चित्र रंगवते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
जय महाराष्ट्र. पंढरपूरची नगरपालिकेची निवडणूक आम्ही सगळेजण या ठिकाणी आघाडी करून लढवत आहोत. त्यामध्ये आमदार अभिजीत पाटील साहेब, भगीरथदादा भालके साहेब, कल्याणराव काळे साहेब, मी स्वतः दिलीप बापू धोत्रे, त्याचबरोबर अनिलदादा सावंत साहेब, महेश नाना साठे, गणेश पाटील, युवराजदादा पाटील, वसंतनाना देशमुख, आम्ही सगळेजण एकत्र येऊन या ठिकाणी आमच्या बैठका झाल्या, चर्चा झाल्या आणि आम्ही सगळेजण अतिशय ताकदीनं या ठिकाणी पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी ही निवडणूक लढवत आहोत. आणि सर्वच जण या ठिकाणी एकत्र आल्यामुळं, अभेद्य या ठिकाणी आघाडी झाल्यामुळं काही लोक या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये अफवा पसरवण्याचं सध्या काम करत आहेत.
अशा अफवांना कोणी बळी पडू नका, कारण आपली सगळ्यांची एकजूट काही लोकांना त्या ठिकाणी बघवत नाही आणि त्यामुळं जाणून बुजून काही लोक या ठिकाणी अफवा पसरवण्याचं काम कर करतायत. परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळेजण एकत्रपणे या निवडणुकीला सामोरं जाऊन पंढरपूर शहराचा विकास या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे. आणि पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी पंढरपूर शहरातील सर्वच वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र या ठिकाणी या आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील, आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे. या माध्यमातून मी पंढरपूर शहरातील सर्वच नागरिकांना आवाहन करतोय की आपल्या पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी या ठिकाणी सगळ्यांना अतिशय चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा मिळण्यासाठी सर्वांनी आमच्या या आघाडीला पाठिंबा द्यावा, आशीर्वाद द्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि आम्ही सगळेजणच एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरं जाऊ जात आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.